पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यासाठी वनशक्ती संस्था आणि विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आज ठाण्यातील मासुंदा तलाव परिसरात वृक्षबंधन हा आगळा वेगळा आणि प्रेरणादायी उपक्रम आयोजित करण्यात आला होता या उपक्रमात विद्यार्थ्यांनी परिसरातील विविध देशी वृक्षांना राखी बांधून वृक्षांचे रक्षण संवर्धन आणि पर्यावरणपूरक सण साजरे करण्याचा संदेश दिला महाविद्यालयाचे चाळीस विद्यार्थी वनशक्ती संस्थेचे सदस्य शिक्षक वर्ग पर्यावरणप्रेमी आणि पत्रकारांनी या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवलाय विद्यार्थ्यांनी शाडू माती धान्य सुकलेली फुलं जुन्या कागदांचा पुनर्वापर कापड दोऱ्या आणि बिया वापरून पर्यावरणपूरक राख्या आणि बीज राख्या तयार केल्या या राख्या संपूर्णपणे जैवविघटनशील असून पर्यावरण स्नेही होत्या या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाबद्दल जबाबदारीची भावना आणि सर्जनशीलता निर्माण झाली या कार्यक्रमात महाराष्ट्राचे राज्य फुल तामन तसेच पिंपळ हिरवी सावर कदंब सारख्या देशी वृक्षांना राखी बांधून त्यांचे संवर्धन करण्याचा संकल्प करण्यात आला हे वृक्ष पर्यावरण आणि जैवविविधतेच्या दृष्टीने अत्यंत मौल्यवान आहे कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी राखीची पालखी साकारली आणि ती तलाव परिसरात मिरवण्यात आली पालखीच्या सोबतीने झाडे लावा झाडे जगवा निसर्गांचे रक्षण करा पर्यावरण संवर्धन करा देशी वृक्षांचे जतन करा अशा घोषणा देण्यात आल्या या घोषवाक्यानी परिसरात एक सकारात्मक ऊर्जा आजचा कार्यक्रम म्हणजे पर्यावरणाबाबतची जनजागृती आहे की, जन की विद्यार्थी दशेपासूनच विद्यार्थ्यांना पर्यावरणाबद्दलचं महत्व कळायला पाहिजे म्हणून आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी स्वतः राख्या बनवल्या अरुणा पाटील मॅडम असतील शेळगे मॅडम आपल्या धनुकुटे मॅडम पाटील सर या सगळ्यांनी मिळून एक छान दोन पालख्या सजवल्या एक प्राथमिक विभागाची एक माध्यमिक विभागाची आणि विद्यार्थ्यांमध्ये प्रत्यक्ष कृतीतून पर्यावरणाविषयी संवेदना जागरूक करण्याचं काम या माध्यमातून आम्ही केलेलं आहे त्याच्यात स्काउट ऑफिस असेल त्यानंतर वन्यजीव संरक्षक संघटना असेल मोह विद्यालय या सर्वांनी मिळून संयुक्तपणे हा उपक्रम राबवलेला आहे मुलं खूप उत्साही आहेत आणि हा एक नव उपक्रम विद्यार्थ्यांना मिळालेला आहे विद्यार्थ्यांना आजपर्यंत काय माहित होतं भावाला फक्त राखी बांधायची पण झाडांना पण राखी बांधणं कारण झाडांचं रक्षण करणं आपली गरज आहे भारतामध्ये एक मोठी चळवळ उभी राहिली होती हिमाचलमध्ये जिचं नाव होतं चिपको मुवमेंट तिथं स्त्रिया झाडाला मिठी मारायच्या आणि कुणाला कुराळ चालवायची असेल तर पहिले आमच्या अंगावर चालवा नंतर झाडावर चालवा अशा प्रकारातली ती मुवमेंट होती त्याच पद्धतीतली एक सुधारित मुवमेंट आमच्या छोट्या छोट्या मुलींनी केलेली आहे आणि प्रत्येक झाडाला राखी बांधून रक्ष वृक्ष संवर्धनाचा एक चांगला संदेश देशामध्ये निर्माण केलेला आहे सुभाष मी वनशक्ती संस्थेची प्रकल्प अधिकारी आहे आम्ही ठाण्यामध्ये आणि ठाण्यालगतच्या परिसरांमध्ये वनशक्ती संस्थेमार्फत विविध ठिकाणी पर्यावरणपूरक राखी बनवण्याच्या अनेक कार्यशाळा यावर्षी आयोजित केल्या होत्या याचा या कार्यशाळांचा प्रमुख उद्देश म्हणजे पर्यावरणपूरक राख्या बनवल्या गेल्या पाहिजेत आणि प्लास्टिक थर्माकॉल किंवा इलेक्ट्रिक गोष्टींपासून बनवल्या जाणाऱ्या राख्या ज्या आहेत त्यांच्यापासून पर्यावरणाची होणारी हानी थांबवली गेली पाहिजे आणि पर्यावरणाला आपण प्रोटेक्ट करण्यासाठी सगळ्यांनी मिळून एक आपलं आद्य कर्तव्य आपण पूर्ण केलं पाहिजे या हेतूने या कार्यशाळा आम्ही आयोजित केल्या होत्या त्याचबरोबर आज मोह विद्यालय आणि वनशक्ती यांच्या संयुक्त विद्यमाने वासुंद तलावातील परिसरातील झाडांना या निमित्ताने आम्ही वृक्षाबंधनाचा कार्यक्रम राख्या बांधून साजरा करण्यात आला तर साधारण देशी झाडांचं संगोपन व्हावं या हेतूने हा कार्यक्रम झाला होता हो राखी बांधली वर्षभर झाडांची निगा राखणार का कशा प्रकारे राखणार राखी कशापासून बनवली तुम्ही